आलो श्री मुक्ताई वारकरी शिक्षण संस्थेत. महाराजांना आपण विचारू संस्थेत काय काय शिकवलं जाते. चांगदेव महाराजांचं दर्शन घेणं झालं. हे बा गोलूच्या सोबत दर्शन झालं पुरं. आता चाललो आम्ही कोथळीच्या मुक्ताईच्या मंदिरात. सगळ्याला राम राम, राधे राधे. तर मित्र, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आम्ही येला आहे सध्या मुक्ताईनगरमध्ये. आणि पा काल आम्ही इथं थांबलो होतो, म्हणजे रात्री झोपायसाठी. बाकी इथं दिंडी बी येईल आहे, दुसऱ्या गावचे आहे ते. तयारी केली आम्ही आणि आता जातो दर्शनासाठी. मी आलो श्री मुक्ताई वारकरी शिक्षण संस्थेत. इकडे या गळ्याची मृदंगाची प्रॅक्टिस चालू आहे. आता आम्ही आलो होतो श्री अमोल महाराजांना भेटायसाठी. इथं संस्थेमध्ये शिक्षक आहे महाराज आणि आमचा परिचय समजा धापटीपासून आहे. म्हणजे धापटीला आम्ही शिबिरात होतो तेव्हा आम्हाला शिकवायला होते महाराज. महाराजांना आपण विचारू संस्थेत काय काय शिकवलं जाते, कसं कसं काय काय होते.
रामकृष्ण हरी. गुरुनाथ फाउंडेशन संचलित श्री संत मुक्ताई वारकरी शिक्षण संस्थेमध्ये आदरणीय रक्षताईंच्या माध्यमातून या ठिकाणी वारकरी विद्यार्थ्यांकरता शालेय शिक्षणासह या ठिकाणी वारकरी शिक्षण या ठिकाणी 60 विद्यार्थ्यांना या ठिकाणी ताईंच्या माध्यमातून देण्यात येतात. दररोज आमचा नित्यनेम जो आहे तो सकाळी 5:30ला आमचा काकडा होतो. त्यानंतर सर्व विद्यार्थी पखवाजचे असेल, गायनाचे असेल, हार्मोनियम याची प्रॅक्टिस करतात 8 वाजेपर्यंत. आणि 8 वाजेला चहा बिस्किट घेऊन नंतर पाठाला दररोज ज्ञानेश्वरीचा गायनाचा असा पखवाज असेल, गायन असेल याचा पाठ होतो 9:30 वाजेपर्यंत, 9:45 वाजेपर्यंत. आणि नंतर या ठिकाणी सर्व विद्यार्थी जेवण करून या ठिकाणी शाळेमध्ये जे स्कूल या ठिकाणी जातात. आणि संध्याकाळी हरिपाठ, भोजन, आईसाहेब मुक्ताईचं दर्शन आणि नंतर या ठिकाणी अभ्यासक्रम असतो. या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांकरता सर्व प्रशस्त असं वातावरण आईसाहेब मुक्ताबाईंचं आहे. आणि याला सर्व सहकार्य आमचे आदरणीय रामभाऊ मामा झांबरे यांचं नेहमी आम्हाला नित्य मार्गदर्शन आणि सहकार्य लाभतं. अशी ही वारकरी शिक्षण संस्था आहे. आणि उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये आम्ही नवीन विद्यार्थ्यांकरता शिबिर घेत असतो आणि शिबिरानंतर त्या मुलांचं सिलेक्शन होऊन ते मुलं 3 वर्षाकरता या ठिकाणी राहत असतात. 5वी ते 10वीपर्यंत या ठिकाणी सर्व विद्यार्थी आहेत. दरवर्षी 60, 70, 80 विद्यार्थी या ठिकाणी निवासी आणि रक्षताईंच्या माध्यमातून फ्री या ठिकाणी मोफत शिक्षण दिल्या जातात. जय मुक्ताई, रामकृष्ण हरी.
महाराजांनी आपल्याला इथं सगळं सांगलं, म्हणजे काय काय संस्थेविषयी पुरं सांगितलं. बाकी महाराज, तुम्हाला कोणी म्हणजे इथं तुम्ही एकटेच आहे की सहकारी आहे कोणी?
या ठिकाणी वारकरी अभ्यास जो जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेमध्ये घेतला जातो तो अभ्यासक्रम देण्याकरता मी या ठिकाणी आहे सर्व विद्यार्थ्यांना शिकवण्याकरता. आणि नंतर जे गायन आहे संगीताचं ते शिकवण्याकरता आमचे सहकारी हरिभक्तपरायण लीलाधरजी महाराज ते सुद्धा आम्हाला या ठिकाणी सहकारी आहेत. रामकृष्ण हरी.
तेव्हा तुम्ही पाहू शकता संस्थेतील विद्यार्थी आहेत इथं, म्हणजे सगळे नाहीत, बाकी इकडे तिकडे आहेत, हे बसेल आहेत काही. मी आता शर्ट बदलून घेतला. संस्थेत मस्त एकदम खुल्लं पटांगण आहे, पोराच्या खेळासाठी हा पुरा एरिया आहे, म्हणजे मोकळा एकदम. तिकडे सायकला वगैरे उभ्या करायला आहेत. संस्थेत फायदा असा आहे की समजा पोरं इथं शिकायला राहतात, त्याचं शालेय शिक्षणही होते आणि वारकरी शिक्षण दोन्ही बी होते, म्हणजे दोन्ही सोबत चालते. आता आम्ही आलो श्री क्षेत्र चांगदेवमध्ये, चांगदेव महाराजांचं दर्शन घेऊ इथं. हे पहा, हे आहे मंदिर. बाकी इथं उद्या एकदम जास्त गर्दी राहत असते, म्हणजे शिवरात्रीच्या दिवशी इथं एकदम एवढी गर्दी होते की म्हणजे काय सांगू.
संत ज्ञानेश्वरांचे समकालीन संत श्री चांगदेव महाराज यांचे या स्थानी 14व्या शतकात वास्तव्य होते असे मानले जाते.
एकदम पुरातन मंदिर आहे, पाहू शकता. अंदर व्हिडिओ घेता येते की नाही काय माहित, पाहू जाऊन.
तापी पूर्णा नदी संगमावर वसलेले हे मंदिर जळगाव जिल्ह्यात आहे.
आता चांगदेव महाराजांचं दर्शन घेणं झालं. हे बा गोलूच्या सोबत दर्शन झालं पुरं मस्त एकदम. आणि इकडे लोकही दर्शनासाठी रांगेत बारीक लागेल आहेत.
मुख्य मंदिर इसवी सन 12व्या शतकात प्रचलित नागर शैलीत असून हे गुण्याचा आकार असणाऱ्या कमी उंचीच्या जोत्यावर उभारलेले आहे. अहिल्याबाई होळकरांच्या काळात बांधलेले असून मंदिरात आयताकृती गर्भगृह, अंतराळ व मंडप अशी रचना दिसते. बाहेरील भिंती विविध भौमितिक आकृतींनी व देवदेवता व अप्सरांच्या शिल्पांनी
सुशोभित केलेल्या आहेत. इथून बोटा चालतात मुक्ताईच्या दर्शनासाठी जायला. इथून या बोटी चालतात मुक्ताईच्या दर्शनाला जायसाठी. इथून इकडे जाता येते आणि एकदम खतरनाक पाणी आहे. पहा हे पहा, हे दादा लोक इकडे बसेल आहे. चालले का दर्शनासाठी? पहिले तिकडचे निघते काय? पहिले तिकडचे निघते म्हणतात. चला आता मुक्ताईच्या दर्शनासाठी जाऊ. आल्यावर पहिले तर आम्ही पुनगावच्या फळावर प्रसाद घेतला. मगाशी ज्या आपण बोटा पाहिल्या त्या इकडून येतात, म्हणजे तिकडून फिरून अशा चांगदेव महाराजच्या मंदिराजवळून डायरेक्ट इकडे मेहूनच्या मुक्ताईजवळ. हे आहे इथलचं मुक्ताई मंदिर. आता जिथं थांबलो होतो आम्ही काल तिथंच वापिस आलो आणि गाडी डबल धुवून काढली एकदा. डबल कोथळीत आलो आम्ही मेहूनमधून. आता चाललो आम्ही कोथळीच्या मुक्ताई मंदिरात. तिथं काल गेलो होतो आणि मोबाईल नेला नव्हता, म्हणून आता डबल जाऊ, दर्शन घेऊ. तिथं जत्रा लागेल आहे. हे बा दुकाना गिकाना सगळीकडे एकदम. मंदिराजवळ इथं चपला बूट ठेवायची व्यवस्था आहे.
असा काहीतरी प्रसाद घेतला जत्रेतला आता आणि हा ठेवला थैलीत. तर आता डबल आम्ही इथं आलो संस्थेवर आणि पहा गोपाल महाराज येत आहेत, आपले परशुदादा येत आहेत. डबल अमोल महाराजांची भेट घेतली. सगळे इथं मस्त बसेल आहेत. बाकी आम्ही सध्या निघणार आहे आपल्या गावाइकडे आणि या व्हिडिओ तेवढंच. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. ते लोक जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र. बाकी आता माऊली आता मुक्ताई आता इथलच्या मुक्ताई आता मुक्ताईच्या दर्शनासाठी चाललो. इथं एक मंदिर. बाकी पहा सगळे इथं मस्त गोष्टी म्हणजे आणि हे पहा सगळे इथं मस्त बसेल आहेत.